रोडरोलर वंचितच्या दारात लावून Vasant More आज दुपारी थेट मातोश्रीवर जाऊन धडकले. येत्या नऊ जुलै रोजी मोरे शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. लोकसभा निवडणुकीला वसंत तात्या मतपत्रिकेतील नऊ नंबरचा रोड रोलर घेऊन पुण्यातल्या रस्त्या रस्त्यावर फिरत होते. वंचितला बाय बाय आणि ठाकरेंना हाय, तात्यांचं नेमकं चाललंय तरी काय? पाहुयात sarkarnamaचा हा स्पेशल रिपोर्ट. रोड रोलरवरून उतरले, मातोश्रीवर जाऊन धडकले. हाच तो मतपत्रिकेतील नऊ क्रमांकाचा रोड रोलर ज्यावरून Vasant More लोकसभा निवडणुकीला पुण्याच्या गल्लोगल्लीत फिरत होते. चार एप्रिल रोजी प्रकाश आंबेडकरांच्या वंचितमध्ये प्रवेश करत ते रोड रोलरवर चढले खरे, पण अवघ्या साठच दिवसात खाली उतरले आणि तो वंचितच्या दारात लावून आज थेट मातोश्रीवर जाऊन धडकले. शिवसेना ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार Vasant More यांनी आज आपल्या समर्थकांसह मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मोरे लवकरच शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करतील असं सुतोवाच राऊत यांनी केलं होतंच, त्याला Vasant More यांनीही दुजोरा दिला. येत्या नऊ जुलै रोजी आपण शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं मोरे यांनी सांगितलं. अवघ्या दोनच महिन्यात आपण वंचितची साथ सोडताय या प्रश्नावर मोरेंनी निकाल काय लागला ते आपण पाहिलं असं म्हटलं. मला वंचितच्या मतदारांनी स्वीकारलं नाही असंही ते म्हणाले. तात्यांनी वंचितला बाय करत ठाकरेंना हाय का केला असावं हेही समजून घेऊयात. मनसेच्या स्थापनेपासून म्हणजे तब्बल अठरा वर्षे Vasant More यांनी राज ठाकरेंना साथ दिली. आपल्या अनोख्या आंदोलनांनी सर्वांचं लक्ष वेधून घेत Vasant मोरेंनी मनसेचा पुण्यातील आक्रमक चेहरा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात वेगळी ओळख निर्माण केली. त्याच जोरावर ते दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा असे सलग तीनदा पुण्याचे नगरसेवकही बनले. पुणे महापालिकेत मनसेचे विरोधी पक्षनेते, गटनेते आणि मग शहर प्रमुख म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर राज ठाकरे यांनी उपस्थित केलेल्या मशिदींवरील भोंग्यावरून त्यांनी घेतलेल्या पक्षविरोधी भूमिकेमुळे त्यांना शहर प्रमुखपद सोडावं लागलं. त्यानंतर ते काहीसे नाराज झाले. अखेर लोकसभा उमेदवारीच्या मुद्द्यावरून पक्षातील पदाधिकाऱ्यांशी झालेले मतभेद विकोपाला गेल्यानंतर त्यांनी बारा मार्च रोजी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आणि काहीही झालं तरी आपण लोकसभा लढणारच असा निर्धार केला. लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी सुरुवातीला त्यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटाकडे विचारणा केली, साहेबांची भेटही घेतली, तिथं जुळलं नाही म्हणून शिवसेना ठाकरे गटाकडे विचारणा केली, संजय राऊतांचीही गाठ घेतली. मात्र पुण्याची जागा काँग्रेसच्या वाट्याला जाणार हे निश्चित झाल्यानं त्यांनी वंचितची वाट धरली. वंचितनं त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. प्रचाराचा नारळ फुटला, रोड रोलर पुण्यात फिरला, जरांगे फॅक्टरचा फायदा मिळावा म्हणून मराठा उमेदवार असा प्रचारही करून पाहिला, पण निकाल काही वेगळाच लागला. भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांसमोर वसंत मोरेंचा निभाव काही लागला नाही.
वसंत मोरेंमुळे धंगेकरांच्या मतांमध्ये घट होऊन भाजपच्या मुरलीधर मोहोळांना फायदा होईल असं काहीसं चित्र निर्माण झालं खरं, पण तसंही काही झालं नाही. पुण्याची पसंत मोरे वसंत हा प्रचार या दोन तगड्या उमेदवारांसमोर काही चालला नाही. मोरेंना अवघी बत्तीस हजार बारा इतकीच मतं मिळाली. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि Vasant More हे तिघेही एकेकाळचे पुण्याचे माजी नगरसेवक. आज या तिघांचाही राजकीय आलेख पाहिला तर मुरलीधर मोहोळ पहिल्याच दमात खासदार बनले आणि त्यानंतर पहिल्याच खासदारकीत थेट केंद्रात राज्यमंत्री बनले. रवींद्र धंगेकर जायंट किलर ठरत आमदार बनले, पण Vasant More आमदार खासदारकीला उभे राहून आजही माजी नगरसेवकच राहिले. Vasant More यावेळी पहिल्यांदाच लोकसभेला उभे राहिले असले तरीही त्यांनी याआधी दोन वेळा विधानसभेलाही उभं राहून आपलं नशीब आजमावलं होतं. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी हडपसर मतदारसंघातून मनसेकडून निवडणूक लढवली होती, पण दोन्ही वेळेस त्यांचा पराभव झाला. Vasant More शिवसेना ठाकरे गटात दाखल झाल्यास ते हडपसर विधानसभेची उमेदवारी मागू शकतात. तिकडे हडपसरसाठी राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप ऑलरेडी इच्छुक आहेत, तर काँग्रेसकडूनही या जागेवर दावा केला जाऊ शकतो. त्यामुळे हडपसरची जागा कुणाला सुटणार यावर Vasant More यांचा पुढील राजकीय प्रवास अवलंबून असणार. अर्थात मोरे खडकवासलामधूनही उमेदवारी मागू शकतात, पण तसं झालं तर पुन्हा तिथंही राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून इच्छुक असलेल्या सचिन दोडकेंचं काय, हाही प्रश्न उरतोच. सर्वात आधी शिवसैनिक, मग मनसैनिक, मग भीमसैनिक आणि आता पुन्हा शिवसैनिक असा प्रवास करत करत Vasant More राजकारणात स्वतःला स्थिर करू पाहत आहेत. आधी धनुष्यबाण खाली ठेवला, मग इंजिनाची साथ सोडली, त्यानंतर वंचितला जयभीम केलं, आता मशाल हाती घेण्याचा निर्धार केलाय. एकूणच काय तर शिवसेना ठाकरे गटाची ही मशाल Vasant More यांचं राजकीय जीवन प्रकाशित करणार का, अर्थात हे येणारा काळच ठरवणार. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.